चेन उघडून काढता येते का बघ तुला. बरोबर.
नमस्कार काका. काका, जरा माईबद्दल सांगा ना.
हो, सांगतो सांगतो. ते काय आहे, त्या दिवशी रात्री आम्ही मॅनेजरकडे बसलो होतो. त्यांना म्हणलं की बाबा कुरवपूरला मॅनेजरच्या त्या ऑफिसमध्ये बसलो होतो. त्याला म्हणलं बाबा इथं दरबार श्रीपाद श्रीवल्लभांचा कुठं आहे? तर तो म्हणला ते पांडुरंग स्वामी म्हणून ते मंदिर आहे, तिथं दरबार भरायचा, पण आता सध्या तिथं काही नाही, पण तिथे एक साध्वी राहतात काय, आणि त्या प्रत्येकाला ज्याची भक्ती श्रद्धा जशी असेल तसं त्याला दर्शन मिळतं. काय तो अनुभव येतो त्यांचा पाया पडल्यानंतर, डोकं टेकवल्यानंतर. असं म्हणे आमच्याकडे राहणार येणाऱ्या यात्रेकरूंचे बऱ्याच लोकांचे तसे अनुभव आहेत. तर म्हणलं किती लांब आहे? तर ते म्हणले बाबा इथून 2-1 किलोमीटरवर आहे. मग तेव्हा मी, dattatreya जोशी, पद्माकर जोशी, नगरकर, नंतर माझी मिसेस, असे आम्ही 5-6 लोक असे तिकडं त्यांच्याकडे गेलो. पहिले मी आणि ते राजगुरू म्हणून गेलो. तर राजगुरूंनी विचारलं माई आहेत का, तर त्यांनी नकार दिला. मग ते नकार दिल्यानंतर मी असं सहज पुटपुटलो, जर महाराजांची इच्छा असेल तर ते देतील दर्शन, त्यात काय एवढं. म्हणून मी परत माईंना हाक मारली आणि माईंना हाक मारली तर त्या म्हणल्या थांबा मी येते बाहेर. आणि तेवढ्यात मग नगरकर काका वगैरे हे सगळे दोघं तिघ जण आले काय. आणि त्यांच्या एक वैशिष्ट्य म्हणजे काय की त्या जवळजवळ 13-14 वर्ष तिथे उपासना करतायत. तुमच्या कुरवपूरमध्ये. आणि kuravpur हे इतकी पवित्र भूमी आहे की त्याची अजूनही स्पंदनं त्या म्हणतात की तिथं आहेत असे आपल्याला अनुभवायला येतात. तेवढा भाव तुमचा तिथं पाहिजे.
काय आणि त्यांचं
काका, तुम्हाला पण तिकडे अनुभव आला होता त्यांच्याबरोबर राहून त्या ठिकाणी?
हो, मला त्या ठिकाणी काय झालं, मी 30 वर्षापूर्वी मी गाणगापूरला ज्या रूपात दर्शन पाहिलं होतं आणि मी घाबरलो होतो काय, तर त्या म्हणल्या की तुला मी 30 वर्षापूर्वी तुला मी गाणगापूरमध्ये दर्शन दिलं, तेव्हा तू घाबरला होता, आज तू माझ्या पायाशी आलास, म्हणजे माझ्या चरणावरती नतमस्तक झाला, त्याला 30 वर्षाचा काळ लोटला.
अच्छा. अच्छा. हे त्यांनी सांगितलं तुम्हाला?
काय तरी आता तर त्या काही आता हरकत नाही, आता मी तुझा धरलेला हात आहे, हा कदापि सोडणार नाही, असं त्यांनी त्या आविर्भावात येऊन सांगितलं.
अच्छा.
नंतर बऱ्याच लोकांना तिथं जे नेहा चिपळूणकर होत्या त्यांना प्रत्येकाच्या पाठीत धपाटा मारून हे करून त्यांना त्यांचं काय आहे ते उपासना वगैरे त्यांनी सांगितल्या. आणि त्यावेळेला त्यांनी विठ्ठलाच्या रूपात ऍक्शन घेतली किंवा का नंतर नरसिंह सरस्वतींच्या रूपात ऍक्शन घेतली, नंतर परत श्रीपाद श्री वल्लभांच्या रूपात घेतली, शंकर महाराजांच्या रूपात ऍक्शन घेतली. तर तुम्ही तिथं जर भाव ठेवला असता तर त्या ठिकाणी तुम्हाला त्या त्या लोकांची दर्शनं झाली असती.
हं. अच्छा. पण हे तर काका तुम्ही सगळे सकाळी निघून गेला होता लवकर.
मला
सकाळी 5:30-6 वाजता गेला होता तुम्ही वाटतं. सकाळी एकदम पहाटे.
मी 6, 6:15ला गेलो.
अच्छा.
राजगुरू म्हणले चला ह्या लोकांच्या कुठं नादी लागतंय, हे इथं आता चहा परत मोठमोठ्या गप्पा मारत बसतील, चला तुम्ही.
<laughs> अच्छा.
म्हणून नाही म्हणलं, त्यांना मी सांगितलंय नगरकरांना वगैरे, एक 2-5 मिनिटं वाट बघू, माझ्या अध्यायी होतील आणि मग निघू आपण.
हां. अच्छा.
पण ते काही दिसलं नाही, हळूहळू येत होते आवरून. मग ते म्हणे येतील विचारत, काय 2 किलोमीटर तर आहे म्हणे इथून. साध्वी ज्या आहेत काय त्या उच्च कोटीतल्या साधक आहेत, याच्याबद्दल दुमत कोणाचंच असायचं कारण नाही.
हां. अच्छा.
ते झालं. पण त्या बाईंच्याकडं खूप पॉवर आहे. मी बऱ्याच लोकांना आत्ताही सांगितलंय की बाबा तुमचा योग असेल तर panchdev पहाडच्या त्या आश्रमात राहा आणि तिथं पांडुरंग स्वामी किंवा श्रीपाद श्री वल्लभांचा जो दरबार भरतो त्या ठिकाणी जा.
अच्छा. हां. हां.
त्या ठिकाणी योगिनी आहेत, त्या योगिनी त्यांना माई म्हणतात.
हां.
तर त्या तुम्हाला जर त्यांचं दर्शन झालं तर फार उत्तम, सोन्याहून पिवळं.
हो.
नाही झालं तर मग परत खेटे घालावे लागतील. आपलं काही जरा अजून हे प्लस मध्ये यायला अजून वेळ आहे असं समजायचं.
बरोबर. माझं पण प्लसमध्ये येणं आहे.
पण त्या कुणालाही दर्शन देत नाही बरं का.
माझं पण दर्शन नाही झालं.
त्या कुणालाही दर्शन देत नाहीत. त्या म्हणतात जावा निघून. मग काय आता मी भेटत नाही, ध्यानात आहे, अमुक आहे, असं आहे म्हणतात.
बरोबर. हं.
आता त्यांचे काही शिष्य होत्या, त्यांचं जरा बाहेर ते ओळख झाली, त्या अर्धवट कन्नडी वगैरे अशात, पण ते साधनेला बसल्या तर अशा आदांतरी होतात असं ऐकलंय.
अच्छा.
हा, म्हणजे भूमीपासून वेगळे आणि आकाश अशा आदांतरी बसतात त्या साधनेला, त्या अशा ट्रान्समध्ये जातात, म्हणजे त्या पोचलेल्या योगी आहेत.
अच्छा.
ही योगीच माणूस क्रिया करू शकतो. तर ते त्या बाईंचं तुम्ही कुणालाही परत जायचं झालं, तुमच्या घरातले काय अडीअडचणी प्रॉब्लेम असतील त्यांना विचारले तर त्या त्याच्यावरती मार्गदर्शन करतात.
हं. हं.
आणि बऱ्याच लोकांना तिथं मी विचारलं तर ते म्हणले की बऱ्याच लोकांना त्यांचा अनुभूती, त्यांची सांगितलेली उपासना करून बऱ्याच लोकांचं कल्याण झालंय.
काका, तुम्ही वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देव माझा चॅनलला सबस्क्राईब करा.